घरात लक्ष्मी कृपा वाढवण्यासाठी दहा प्रभावी उपाय. स्वच्छता आणि शुद्धता राखा. घर व व्यवसायाच्या ठिकाणी नेहमी स्वच्छता ठेवा. मुख्यतः दरवाजा, देवघर आणि किचन स्वच्छ असावे. तुळशीची पूजा करा. रोज सकाळी तुळशीला जल अर्पण करून दीप लावा. यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते. गुरुवारी केशर व हळदीचा वापर. गुरुवारी केशर आणि हळद मिश्रित पाणी घरात शिंपडल्याने लक्ष्मी कृपा प्राप्त होते. श्रीसूक्त आणि लक्ष्मी स्तोत्र पठण. रोज सकाळी आणि संध्याकाळी श्रीसूक्त, लक्ष्मी स्तोत्र किंवा कनकधारा स्तोत्र पठण करावे. स्नानानंतर घराच्या मुख्य दरवाजावर पाणी शिंपडा. सकाळी स्नान करून गंगाजल किंवा स्वच्छ पाणी घराच्या प्रवेशद्वाराजवळ शिंपडल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते. लक्ष्मीपूजनासाठी शुक्रवार शुभ. प्रत्येक शुक्रवार देवी लक्ष्मीची विधिवत पूजा करून खिरीचा नैवेद्य अर्पण करावा. संध्याकाळी घरात दीप लावा. दररोज संध्याकाळी तुळशीपुढे आणि देवघरात तूप किंवा तेलाचा दिवा लावावा. मुख्य दरवाजाजवळ तोरण व स्वस्तिक. दरवाजावर अशोक किंवा आंब्याच्या पानांचे तोरण लावा आणि स्वस्तिक काढा. धान्य व पाण्याचा अपव्यय टाळा. अन्न व पाण्याचा सन्मान करा. उधळपट्टी टाळल्यास लक्ष्मी प्रसन्न राहते. शनिवार आणि अमावस्येला दानधर्म करा. गरजूंना अन्न, कपडे किंवा पैसा दान केल्याने पुण्यलाभ मिळतो आणि धनलाभ होतो. हे उपाय नियमित केल्यास घरात सुख, समृद्धी आणि धनलाभ वाढतो.